नमस्कार, आपण Bhadgaon शहरातील गिरणा पुलावरती उभे आहेत. Bhadgaon शहर आणि पारोडा, एरंडोल, Bhadgaon पेठला जोडण्यासाठी हा पूल जो अतिशय महत्वाचा आहे. गिरणा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलेलं आहे. ही जो हा जो पूल याच्या खाली जी नदी आहे या नदीच्या दुथडी मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. साधारण चाळीस हजार क्युसेक पाणी या ठिकाणी आपल्याला वाहताना दिसत आहे. अजूनही वरती मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने जळगाव जिल्ह्यासह इतर जिल्हेही येलो अलर्ट झोनमध्ये जारी केले असल्याने अजून पाणी वाहण्याची शक्यता आहे. ऐंशी हजार ते एक लाख क्युसेक पाणी अजूनही येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही जी नदी असेल तर याच्या दुथडी जे कोणी असतील नदी काठावरतील गुरे असतील, जनावरे असतील, घरे असतील, त्यांनी आपापली घरे थोडीशी खाली करावीत, गुरांना मोकळी करावीत आणि आपली काळजी घ्यावी असं या ठिकाणी निश्चितच दिसत आहे. अजून पाणी वाढत असल्याने एक भडगावकर म्हणून सामाजिक कार्यकर्ते जैन साहेब आपल्या समोर आहेत. जैन साहेब, आता नेमकं तुम्ही भडगावकर म्हणून काही भडगावकरांना काही आवाहन करणार का?
भडगावकरांना एकच विनंती करू शकतो की आता जो पाऊस दोन दिवसापासून कंटिन्यू चालू आहे, तरी गावातही बऱ्याच प्रमाणात सगळ्या कॉलनी वगैरे एरियामध्ये पाण्याची सगळीकडे एकदमच झाल्यामुळे थोडीशी लोकांची थोडी गैरसोय झालेली आहे. तरी प्रशासनाने याच्यावर काळजी घ्यावी आणि आता जे पाणी अजून वाढण्याची शक्यता आहे, तरी दोघं बऱ्याच खेडे वगैरे इकडे लागू आहेत, तिकडनं येणारी जी पब्लिक आहे त्यांना थोडा सतर्क इशारा देण्यात यावा, मग काही करून जेणेकरून इथं पोलीस बंदोबस्त वगैरे पुलावर करण्यात यावा आणि नागरिकांनी सावध राहावा. आपले जे काही खळ्यात वगैरे कुठे गुरंढोरं असतील त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे, ही माझ्याकडनं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
नक्की आपले भडगावकर म्हणून काही आवाहन करणार आहेत. सरजी, भडगावकर म्हणून आपण जनतेला काही आवाहन करणार का?
एक भडगावचा एक नागरिक म्हणून मी एवढंच म्हणतो की <clears throat> वरतून पाणी जवळजवळ चाळीस हजार क्युसेक आतापर्यंत सोडण्यात आलेलं आहे आणि त्यातही आता वाढ होण्याची शक्यता आहे. जर ते कधी एक लाख क्युसेक आणि त्याच्या वर गेलं तर एक ब्रिजवरने पाणी म्हणजे ओसंडून वाहू शकतं. तरी मी पोलीस डिपार्टमेंट असो किंवा तहसील ऑफिस असो त्यांना आवाहन करतो, विनंती करतो की इथे पोलीस बंदोबस्त लावण्यात यावा आणि लावण्यात यावा आणि जेणेकरून काही हानी होऊ नये हे एक
तीच त्यांनी भडगावचा जो हा जो जोडणारा जो पूल आहे त्याच्या मोठ्या प्रमाणात पाणी दिसतंय. काही प्रमाणात दोन चार पोलीस या ठिकाणी आलेले देखील आहेत. अजून पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी यावा. जर पाणी वाढलं तर ते आता चार फुटावरती पाणी दिसतंय, ते वरतून सुद्धा वाहण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून पोलीस बंदोबस्त अजून वाढवावा, नगरपालिका प्रशासनाने लक्ष द्यावं, काळजी घ्यावी नागरिकांनी, असंच या माध्यमातून आपल्याला सर्वांना आम्ही देखील आवाहन करतो.
आजूबाजूला आजूबाजूला जे दुतर्फा मुले आहेत बरं का, आजूबाजूला जे दुतर्फा मुलं उभे राहिले त्यांची सुद्धा काळजी घेण्यात घेण्यात यावी आणि प्रशासनाने त्याचा बंदोबस्त करावा.
आपण पाहत होता train live news. Cameraman Laxman Desale, उपसंपादक यांसह मुख्य संपादक Dilip Patil.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.